नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जरा आपण पाकिस्तानच्या अंतर्गत परिस्थितीविषयी बोलणार आहोत. तिथली आत्ताची नेमकी परिस्थिती काय यावर जरा आपण एक नजर टाकणार आहोत. भारताशी वाकडं घेणं आत्ता पाकिस्तानला काही परवडलेलं नाहीये. म्हणजे पाकिस्तानने एक प्रकारे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलीय. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी एकंदरीत पाकिस्तानची आत्ताची अवस्था आहे. आणि पाकिस्तान सध्या दोन आघाड्यांवर लढा देतोय. म्हणजे एक म्हणजे भारताशी सुरू असलेला संघर्ष आणि दुसरा अंतर्गत संघर्ष, म्हणजे स्वतःची शासन संस्था, लष्कर, जिहादी विचारसरणी विरोधातील असंतोषाने निर्माण झालेली अंतर्गत बंडाळी यामुळे पाकिस्तान चारी बाजूने घेरला गेलाय. अनेक पाकिस्तानी नागरिक म्हणजे भारताच्या कारवाईचा निषेध करण्याऐवजी त्याकडे भ्रष्ट सत्ताधाऱ्यांच्या जोखडातून मुक्त होण्याची संधी म्हणून पाहताय. यावरूनच पाकिस्तानची अंतर्गत अवस्था काय किंवा तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय, त्यांच्या मनात काय आहे हे स्पष्ट होतं. राजधानी इस्लामाबादमधील लाल मशीद याचे जे प्रमुख धर्मगुरू आहेत मौलाना अब्दुल अझीज गाझी यांनी आपल्या एका भाषणात पाकिस्तानी सैन्याविरोधात बंडाचा सूर आळवलाय. इतकंच नाही तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्यावर सुद्धा टीका केली आहे आणि त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. ते नेमकं काय म्हणाले ते एकदा ऐकूया.
अगर पाकिस्तान हिंदुस्तान की जंग में आप में से कितने लोग पाकिस्तान का साथ देंगे, हाथ खड़ा करें। कम ही नजर आ रहे हैं। इसका मतलब है कि काफी समझ पैदा हो चुकी है। मसला यह है कि पाकिस्तान और हिंदुस्तान की जंग इस्लाम की जंग ही नहीं है, पाकिस्तान की जंग कौमियत की जंग है। आज पाकिस्तान में जो कुफरिया निजाम है, जो जालिमाना निजाम है और जो फिस्क फजूर है, वो हिंदुस्तान से ज्यादा बढ़कर। हिंदुस्तान में इतना जुल्म नहीं है जितना पाकिस्तान में जुल्म है।
आता लाल मशिदीचे प्रमुख धर्मगुरू जर असं म्हणत असतील तर अंतर्गत असंतोष किती आहे हे यावरून स्पष्ट होतं. म्हणजे पाकिस्तानमध्ये आता धार्मिक, सामाजिक, राजकीय सगळ्या स्तरावर अस्वस्थता पसरली. लष्कर आणि सरकार विरोधात इस्लामाबाद सारख्या ठिकाणी उघडपणे आता विरोध दर्शवला जातोय. पाकिस्तानी नेतृत्वाला तिथल्या नागरिकांचाच पाठिंबा राहिलेला नाही हे आता स्पष्ट झालंय. पण याला अनेक कारण आहेत आणि त्या कारणांचाच विचार आजच्या या भागात आपण करणार आहोत. पहिलं कारण आहे ते म्हणजे बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याची घोषणा. आत्ताच्या परिस्थितीत बलूच लिबरेशन आर्मी सारख्या संघटना सातत्याने पाकिस्तानवर आक्रमण करतायत, तिथल्या सैन्यावर हल्ला करतायत आणि पाकिस्तानसाठी हे डोकेदुखी ठरतंय. बलुचिस्तानला भौगोलिक, आर्थिक, राजकीय दृष्टिकोनातून पाकिस्तानमध्ये महत्वाचं स्थान असलं तरी तिथली अस्थिरता आणि विकासाच्या अभावामुळे इथल्या भागातले जे नागरिक आहेत ते अनेक आव्हानांचा सामना करतायत.
बलुचिस्तानमध्ये 1948 पासूनच स्वातंत्र्यवादी चळवळ जी आहे ती सुरू झाली होती. बलूच लिबरेशन आर्मी सारख्या संघटना पाकिस्तान विरोधात सातत्याने संघर्ष करतायत. या संघटनांचा असा मुख्य आरोप आहे की पाकिस्तान सरकार त्यांच्या प्रांताच्या नैसर्गिक संसाधनांचं शोषण करतेय आणि विकासाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना अजिबात स्थान दिलं जात नाही, त्यांचा विचार केला जात नाही. गेल्या 2 महिन्यात BLAने बलुचिस्तानमधल्या काही शहरांवर ताबा मिळवलाय आणि तिथे बलोच झेंडे जे आहेत ते फडकवले. आणि दुसरीकडे पाकिस्तान लष्करात अनेक सैनिकांनी त्यांचे राजीनामे दिलेत, नोकरी सोडलेली आहे. काही दिवसांपूर्वीची घटना तुम्हाला आठवत असेल की BLAने म्हणजे बलूच लिबरेशन आर्मीने एका ट्रेनला ताब्यात घेतलं होतं आणि हे धाडसी कृत्य होतं. बलोच आर्मीने आता जवळपास पाकिस्तानच्या 1/3 भागावर नियंत्रण मिळवलंय आणि असा दावा त्यांनी केलाय. बलुचिस्तान प्रांताची राजधानी असलेल्या क्वेटावरचं नियंत्रण सुद्धा पाकिस्तानने गमावल्याची माहिती आहे. म्हणजे एकीकडून पाकिस्तानवर भारतीय लष्कर जे आहे ते आक्रमण करतंय, युद्धजन्य परिस्थिती जी आहे ती वाढलेली आहे, तणाव जो आहे तो चिघळलाय, तर दुसरीकडे बलोच आर्मीने सुद्धा पाकिस्तानला घेरलंय. म्हणजे त्यांच्यासाठी ती एक आयती संधीच चालून आली आहे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय व्यवस्था आणि तिथल्या लष्करातला वाद. आता पाकिस्तानात कायमच लष्कर आणि प्रशासन यांच्यात वाद चालू असतो. पाकिस्तानात लष्कर सर्वोपरी आहे, म्हणजे तिथल्या सरकारला फारसे काही अधिकार नाहीयेत. लष्कराच्या हातात पाकिस्तानच्या सत्तेच्या नाड्या आहेत. पाकिस्तानच्या इतिहासात डोकावलं तर लष्करी राजवटी सदृश परिस्थितीत पाकिस्तानची लोकशाही जी आहे ती अडकलेली आहे. म्हणजे एक प्रकारे तिथे लोकशाही नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल. आत्ताचंच उदाहरण घेतलं तर 10 मेला म्हणजे शनिवारी संध्याकाळी 5 वाजता दोन्ही देशात शस्त्रसंधी करण्यात आली आणि तो सामंजस्य करार करण्यात आला आणि युद्धविराम घोषित करण्यात आला होता. मात्र अवघ्या 4 तासात पाकिस्तानने पुन्हा एकदा नियंत्रण रेषेवर आणि सीमावर्ती भागामध्ये हल्ले सुरू केले. पाकिस्तानी सरकारने घेतलेला शस्त्रसंधीचा निर्णय पाकिस्तानी लष्कराने धुडकावून लावला. त्यामुळे लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार यांच्यातला जो काही वाद आहे तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. तिसरा आणि महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पाकिस्तानी जनतेचा सरकार विरोधातला उद्रेक. आता पाकिस्तानात गेल्या काही दिवसांपासून महागाई प्रचंड वाढली आहे. म्हणजे पाकिस्तान अक्षरशः भिकेला लागलाय. पाकिस्तानात नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याची क्षमता सुद्धा तिथल्या सरकारमध्ये आता उरलेली नाहीये. आणि अशातच भारतीय सैन्याच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या जनतेच्या मनात सरकार आणि लष्कराविरुद्ध प्रचंड असंतोष निर्माण झालाय. सोशल मीडियावर जर पाकिस्तानी नागरिकांच्या काही प्रतिक्रिया पाहिल्या तर सरकारवरचा विश्वास किती उडालाय हे लक्षात येतं. आणि या पार्श्वभूमीवर बलुचिस्तान, सिंध प्रांत, खैबर पख्तूनवा आणि फाटा यासारख्या भागांमध्ये सुद्धा असंतोष पुन्हा एकदा उफाळून आलाय. अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे अफगाण सीमेवरचं संघर्ष. अफगाण सीमारेषेवर राहणारे अफगाणी वंशाचे आणि जनजातीय लोक पाक सरकार विरोधात बंड पुकारताना दिसतायत. अफगाणिस्तानात सामील होण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे अफगाणिस्तानचं तालिबान सरकार जे आहे ते भारताच्या बाजूने असल्याचे संकेत या काळात अनेकदा पाहायला मिळालेत. अजून एक महत्वाचा संघर्ष जो आहे तो गिलगिट बाल्टिस्तानमधला असंतोष. भारताच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असलेल्या गिलगिट बाल्टिस्तान प्रांतात सुद्धा आता पाकिस्तान विरोधात असंतोष पसरलेला आहे. इथल्या नागरिकांना स्वतःच्याच प्रदेशातला जलविद्युत प्रकल्प असून सुद्धा वीज 40 ते 45 प्रति युनिट दराने विकत घ्यावी लागतीये, कारण या भागातली वीज पंजाब प्रांताकडे वळवलेली आहे. यामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, सरकार विरोधात प्रचंड राग आहे. या ठिकाणी मोदी समर्थन सुद्धा पाहायला मिळतंय. भारतीय सैन्याच्या हल्ल्यामुळे तिथल्या नागरिकांना पाकिस्तान विरोधात बोलण्याची आयती संधी चालून आली. एकंदरीतच पाकिस्तानची आत्ताची राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि आंतरराष्ट्रीय परिस्थिती अत्यंत नाजूक झाली आहे. पाकिस्तान आता अस्तित्वाची लढाई लढतोय आणि प्रचंड खिळखिळा झालेला आहे. येणाऱ्या काळात पाकिस्तानचे किती तुकडे होतात याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. पाकिस्तानमधला असंतोष आता उग्र रूप धारण करताना दिसतोय. भारताशी लढण्याचा इशारा देणाऱ्या पाकिस्तानी नेतृत्वाला स्वतःच्या जनतेचा पाठिंबा राहिलेला नाही, ही आजची कटू वास्तविकता आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा, व्यक्त व्हा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत, तज्ज्ञांचं मत जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा साप्ताहिक विवेकचं पेज आहे, त्याला नक्की फॉलो करा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आपण गप्पा मारत राहणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.